हॅलो गाईज, कशी आहात तुम्ही सगळे? ग आमच्या घरी गणपती आलाय, पण आधी आम्ही बसवला नाहीये गणपतीला आणि मी तुम्हाला दाखवू नाही शकलो गणपती.
याच्यात टाकलं का थोडस
मा- तर गाईज, मला कफ पण झालाय. हे बघा, यांचं किचन मध्ये काम चालू आहे.
उघड दरवाजा उघडा ना.
दरवाजे उघडले. यांचं किचन मध्ये काम चालू आहे. आई, हाय बोल.
हाय.
आणि आता हे गणप आमचे गणपती बाप्पा.
अंगावर येईल.
तर गाईस, आता मी तुम्हाला भेटतो जेव्हा गणपती बसवायची वेळ येईल. बाय. तर गाईज, आता वेळ आली आहे गणपतीला बसवायची.
और कुछ नहीं.
तर गाईज, तुम्ही बघितलाच असेल आपण गणपती कसं बसवलंय ते. आता
हा ना.
आम्ही आरती करणार आहोत गणपती बाप्पाची. जेव्हा आरतीची वेळ येईल तेव्हा मी तुम्हाला भेटणार. तर गाईज, जसं बोललो होतो तसं केला. आता आमचे गणपती बाप्पा मखरीत बसलेले आहेत.
तू ना मोठा आहे म्हणून कचरा तू.
आता मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही आमच्या गणपती बाप्पाला आता बघू शकता. आणि आता आमची आरती चालू होणार आहे आणि मी वाजवणार आहे पखवाज.
तर गाईज, आमच्या घरी काही गेस्ट आलेले आहेत, त्यांचा इंट्रोडक्शन करून देतो.
इंट्रोडक्शन. अच्छा, मैं भी फेमस हो जाऊंगा क्या इस पे?
परमिशन है क्या?
तुझं नाव काय?
आदिराज.
आदिराज. ये आदिराज है, बहुत क्यूट बच्चा है, बहुत मस्त मस्त वीडियो बनाता है. प्लीज़ इसे फॉलो करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो.
Thank you ma'am.
Thank you.
बेटी.